नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी खात्यात 9000 पदांचा अनुशेष, गट क कर्मचाऱ्यांची सर्वाधिक पदे रिक्त, शेतकऱ्यांची गैरसोय. आपण बघूया कोणते किती मंजूर पदे आहे, भरलेली पदे आणि रिक्त पदे आहे अ, ब, क आणि ड संवर्गामध्ये, ठीक आहे, गटामध्ये. तर पहा, संवर्ग अ बघूया. मंजूर पदे 284, भरलेली पदे 248, रिक्त पदे 37. ब गटामध्ये आहे मंजूर पदे 2557, भरलेली पदे 1994, रिक्त पदे 563. गट क मध्ये आहे 20,543 मंजूर पदे आहे, भरलेली पदे आहे 14,978 आणि रिक्त पदे आहे 5565. ड गटामध्ये आहे 4118, 4118 आणि भरलेली पदे 1150 आणि रिक्त पदे आहेत 2968. एकूण पदे जर बघायला गेलो आपण तर 27,502 मंजूर पदे आहे, भरलेली पदे 18,369 आणि रिक्त पदे आहे 9133, म्हणजे 9133 इतके मोठे प्रमाणात कृषी विभागामध्ये रिक्त पदे आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.